नमस्कार, रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये मी नम्रता मुरकर सर्वांचं स्वागत करीत आहे. आज पौष्टिक दालचा रेसिपी शेअर करणार आहे. पालक आणि दुधीची भाजी कोणालाच आवडत नाही, पण अशा पद्धतीने दालचा रेसिपी बनवली तर नाकं मुरडणारीही आवडीने दालचा रेसिपी खातील. चला तर रेसिपीकडे वळूया. पालकची अर्धी जुडी घेतलेली आहे. भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्या पालकचे आता आपल्याला हे देठ घ्यायचे आहेत. देठ डाळीबरोबर शिजायला टाकायचं आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीरचे देठ पण आपल्याला असे चिरून घ्यायचे आहेत आणि ते पण डाळीमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. कोथिंबीरचे देठ टाकल्याने डाळीचा स्वाद वाढतो. इथे आपल्याला ह्या 4 प्रकारच्या डाळी घ्यायच्या आहेत. मसूरची डाळ, चणा डाळ, तूर डाळ आणि मूग डाळ. ही प्रत्येकी 2-2 टेबलस्पून डाळी आहेत. आता यांना स्वच्छ धुवून घेऊया. डाळ 3 वेळा पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाव दुधी घ्यायचा आहे आपल्याला. साल काढून घेऊया.
दुधी भोपळ्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. यात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते, वजन नियंत्रणात राहते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
अशा प्रकारे दुधी चिरून घ्यायचं आहे. डाळ शिजवताना 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. डाळ शिजत असताना डाळीवर जो हा फेस येतो तो फेस काढून टाकायचा. यामध्ये जास्त प्रमाणामध्ये युरिक ॲसिड असतं, ते आपल्या शरीराला हानिकारक असतं. आता यामध्ये चिरलेले पालकचे देठ ॲड करायचे आहेत. त्याचप्रमाणे कोथिंबीरचे देठ, चिरलेला दुधी भोपळा तर लावून घेऊया. 3 शिट्या काढायच्या आहेत. आता आपण पालक चिरून घेऊया. सुपारी एवढी चिंच घेतली आणि सुपारी एवढा गूळ घेतलाय. डाळीला फोडणी देण्यापूर्वी गरम पाण्यामध्ये घालून ठेवायचं आहे, जेणेकरून चिंचेचा आणि गुळाचा चांगला कोळ होईल. फोडणीसाठी कांदा चिरून घेऊया. एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेऊया. फोडणीसाठी 5 लसूण पाकळ्या घेतल्या, त्या टेचून घ्यायच्या आहेत.
गॅस चालू करून घेऊया. फोडणीसाठी 2 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तेल तापलं की लगेचच मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की लगेचच जिरं, 1 डाळी कढीपत्ता घेतलाय, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. चिरून ठेवलेला कांदा, ठेचून ठेवलेली लसूण, फोडणी मीडियम फ्लेमवर परतून घ्यायची आहे. 1 तमालपत्र, धुवून घेतलेला कढीपत्ता. कांदा थोडा सॉफ्ट झालाय. आता यामध्ये चिरून ठेवलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. तर त्यावर चवीनुसार मीठ, हळद, हिंग, लाल तिखट, गरम मसाला. आता यावर चिरलेला पालक ॲड करायचा आहे. पालकमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन असतात. Vitamin A, vitamin C, vitamin K,
calcium, अनेक जीवनसत्व आणि खनिजे असतात,
जे आपल्या शरीराला आवश्यक घटक पालकमध्ये असतात.
अत्यंत पौष्टिक भाजी आहे.
पालकची भाजी अशी खायला कोणाला आवडत नाही, त्यामुळे अशी डाळमध्ये ॲड करून जर केली तर आवडीने खातात. आता यामध्ये डाळ ॲड करायची आहे. भांडं धुवून घेऊया. पाणी आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करायचं आहे. आता चिंच या पाण्यामध्ये कुस्करून घ्यायची आहे. कुस्करलेली चिंच टाकून द्यायची आणि हे फक्त पाणी घ्यायचं आहे आपल्याला. डाळीला चांगली उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये हे चिंच गुळाचा कोळ ॲड करायचा आहे. भरपूर व्हिटॅमिन आणि प्रोटीनने युक्त दालचा रेसिपी तयार आहे. गॅस बंद करूया. आता यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची.
तर मंडळी, अशा प्रकारे दालचा रेसिपी तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.